मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. सकाळीच घटस्थापना होऊन अंबाबाई मंदिरामध्ये देवीच्या पूजेला अर्चेला सुरुवात झालेली आहे. पहाटेपासूनच भाविक हे देवीच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण अंबाबाई परिसरामध्ये आहोत आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता ही दृश्य आहेत मुखदर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांची. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ते कधीपासून देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि त्यांचा ते कुठून आलेले आहेत. नमस्कार, कुठून आला?
नमस्कार, मी कोल्हापुरातून आलो आहे.
मुखदर्शनासाठी गेली, किती वेळ थांबला?
आम्ही एक अर्धा तास झालं थांबलो आहे थांबलेलो आहे अर्धा तास.
नवरात्र उत्सव चालू झालेला आहे, काय भावना आहेत?
आ, नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. त्या मागचं पाठीमागचं भावना, माणूस आपलं काही पाठीमागचं असलं तर विसरून जातो आहे आणि महालक्ष्मी दर्शन घेऊन सुखी होतो.
देवीच्या मुख्य दर्शनासाठी ही रांग लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या दर्शन रांगेमध्ये काही भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ते नेमके कुठून आलेत आणि कधीपासून थांबलेत. नमस्कार सर, कुठून आलाय?
नमस्कार. हडपसर, पुणे.
कधीपासून देवीच्या दर्शनासाठी रांगेमध्ये उभा?
पंधरा आत्ता अर्धा तास झाला.
कसं वाटतंय, काय नियोजन आहे?
व्यवस्थित नियोजन छान आहे.
देवीची आस लागलेली आहे, देवीच्या भेटीची काय नेमक्या भावना आहेत? आज नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे, घटस्थापना झालेली आहे,
भावना चांगली, दिवाळीसाठी येतातच लोक.
मी आंबेजोगाईहून आलो, बीड जिल्ह्यातून.
कधीपासून थांबलाय?
मी दीड तास झालं.
नवरात्र उत्सवाला सुरुवात झाल्या, काय भावना आहेत?
काय नाही, देवीचं दर्शन घ्यायचं, आशीर्वाद घ्यायचा.
या ठिकाणी सेवेसाठी ट्रस्टच्या मार्फत देवीच्या सेवेसाठी काही महिलाही आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या नेमक्या आजचा पहिला दिवस नवरात्रीचा. मॅडम, काय भावना आहेत?
खूप छान वाटते. आता पण आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून मग इथं थांबले, तर आता चार वाजेपर्यंत थांबणार आहे. देवीची तेवढी सेवा करायला मिळते, छान वाटते.
आम्ही अनिरुद्धाच्या ह्याच्यापासून आम्ही अंबाबाईच्या सेवेला आलो आहे. आम्हाला हे आवडते सेवा करायला, छान वाटते.
श्री महालक्ष्मी मंदिर हे शक्तिपीठ आहे आणि म मी खूप मला आवडतं आणि ते प्रसन्न वाटतं. Thank you.
अंबाबाई मंदिर परिसरामध्ये देवीची ओटी विक्रेते आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना सध्या भक्त सर नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि एकंदर भक्तांचा आपण अलोट सागर या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी आलेला पाहतोय. ओटी जी घेतली जाते देवीला त्या साहित्य असतं,
त्यामध्ये खण असतो, नारळ असतो, हळदी कुंकू असतं, परत पेढे असतात. देवीला लागणारं ह्याचं अलंकाराचं जे छोटंसं हे असतं ते असतं. म्हणजे लोक येतात आणि देवीच्या चरणी अर्पण करतात.
काय दर आहेत साधारण त्याचे?
साधारणतः ओटी साहित्य घेतलं तर साधारण पन्नास शंभर रुपये असा रेट आहे. साडी घेतली तर साधारण पाचशे रुपये, हजार रुपये असा रेट आहे.
सर्वात जास्त लोक ओटी की साडी काय घेतात?
ओटी ओटी साडी जास्त देण्याचं महत्त्व आहे देवीला फार पूर्वीपासनं. म्हणजे ओटी साहित्य दिल्यावर त्याचं समाधान हे आहे, म्हणजे लेडीज लोकांचं ते महत्त्वाचा विषय आहे त्यातला.
सध्या देवीचं दर्शन घेऊन भाविक आलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत जाणून घ्या. नमस्कार मॅडम, कुठून आला?
नमस्कार. इथून इचलकरंजी जवळच आहे.
कधी आलेला सकाळी देवीच्या दर्शनासाठी?
आम्ही आज मुखदर्शन घेतलं ना. ॲक्च्युली आम्ही नेहमी घेतो, पण आता बाहेरून परगावून भाविक आलेले असतात, त्यांचं दर्शन व्हावं म्हणून आम्ही मुखदर्शन घेतो नवरात्रात.
तरी किती वेळ लागला देवीच्या दर्शनासाठी?
फक्त पाच मिनिट.
पाच मिनिटं. व्यवस्था कशी केलेली आहे देवस्थान समितीच्या मार्फत?
व्यवस्थित छान केलेलं आहे व्यवस्था, अगदी छान केलेलं आहे. म्हणजे महिला वेगळे पुरुष वेगळे केल्यामुळं म्हणजे चेंगराचेंगरी होत नाही. आता तेवढे एवढे भरपूर भाविकांना म्हटल्यावर थोडंफार हे होणार, पण अजिबातच असं हे होत नाही. छानच केलेलं आहे व्यवस्था त्यांनी.
देवीचं दर्शन घेतल्यानंतर काय वाटलं नेमकं?
समाधान, खूप समाधान वाटलं, अगदी छान वाटलं देवीचं दर्शन घेतल्यानंतर.
आपण सध्या मंदिर परिसरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भाविकांच्या मनोरंजनासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण माझ्याबरोबर पाहू शकताय की या ठिकाणी महिलांचं अत्यंत सुंदर असं सासू सुनेचं भारूड सुरू आहे. यामध्ये त्या सासू सुनेचं नातं या ठिकाणी दाखवत भाविकांचं मनोरंजन करण्यात येत आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहेत. आजचा रंग पांढरा आणि पांढऱ्या वेशेत या दुर्गा म्हणता येईल, दुर्गेचं पहिलं रूप जे की कमलादेवी आहे आणि आपल्यासोबत नवदुर्गा आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की आज जो सांस्कृतिक मॅडम कार्यक्रम सुरू आहे, आपल्या अंबाबाई नवरात्रीला सुरुवात झालेली आहे, एकंदर वातावरणही आनंदी झालेलं आहे. खरंच सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या अंबाबाई परिसरामध्ये राबवले जात आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर आमचा हा पहिलाच अनुभव आहे. आम्ही पुण्यावरून आले, रस्टन कॉलनीमधून. आमचं भजनी मंडळ आहे आणि आज आमच्या इथं सादरीकरण आहे दोन वाजता. तर आम्ही आधीच मुद्दाम आलो आहोत की या ठिकाणी किती परिसर किती सुंदर असतो, किती उत्साह असतो या ठिकाणी. आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसाची माळ ओवायची आमच्या नशिबात आले, त्यामुळं मी महालक्ष्मीच्या चरणी खरंच प्रार्थना करते की अशीच सेवा घडू देत. आणि हा कार्यक्रम जो चालला आहे तो पण खूप सुंदर आहे, त्याचा पण आम्ही खूप छान अनु अनुभव घेतोय, आस्वाद घेतोय, खूप छान वाटतंय. आणि असेच हे कार्यक्रम छान छान सगळ्यांना पाहायला मिळावेत. आणि
स्थापनेच्या दिवशी मिळत आहे. आज घटस्थापनेच्या दिवशी आम्हाला सादरीकरण मिळत आहे. तर आमच्या माऊली सगळ्या सकाळी लवकर उठून त्यांनी घटस्थापना केली आणि त्याचा आनंद आम्हाला अपूर्व होऊन राहिला आहे की आज आपण पहिल्या दिवशी आणि चिंचवडहून आलो आहे आम्ही आणि इतका आनंद होतोय की आम्ही सांगू नाही शकत. अंबा माता की.
महालक्ष्मीच्या दर्शनासाठी इतके आतुर होतो की सकाळी आम्ही पहाटे तीन वाजता, कोण कोण अडीच तीन वाजता घटस्थापना करून आम्ही इथे दर्शनासाठी आलोय. त्यामुळे खूपच उत्सुकता आहे आम्हाला आणि आज पहिलाच दिवस आहे घटस्थापनेचा, त्यामुळे खूपच आनंदी आहोत. आम्हाला देवीकडून सेवा घडू दे आमची, नेहमी असंच आम्हाला सेवा होत घडू दे अशीच मी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना.
ती ती आमच्या भजनात आनंदाने नाचली पाहिजे हीच आमची इच्छा आहे.
आणि अशी दरवर्षी आनंदाने आम्हाला नेहमी बोलवत राहो हीच देवीची देवीच्या चरणी आमची प्रार्थना.
गेले बावीस वर्ष मी भजनाला येते, पण आज पहिल्यांदाच योग आला, त्यामुळे आनंद खूप खूपच आनंद झालेला आहे. अगदी मावतच नाही अजिबात मनात आनंद.
तर हे सगळं मी माझ्या पुतणीला देईन. तिने हे सगळं घडवून आणलं, त्याच्यात तिचं खूप खूप आभार आहेत, खूप खूप आभार.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगत गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
शकताय अत्यंत भाविक सगळेच या भारुडामध्ये असेल, या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये असेल मग्न झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय की प्रत्येक भाविक हा आनंदाने या अंबाबाई परिसरामध्ये जे काही सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जात आहेत त्या कार्यक्रमांचा आस्वाद घेत आहे. मंदिर परिसरातील सर्वच देवदेवतांचं आपण आता सध्या दर्शन करतोय. आपण कालभैरव योगेश्वरी मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी देवीची असेल कालभैरवची बांधणी करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय अतिशय सुंदर अशी देखण्या रूपामध्ये देवींची मूर्ती ही सजवण्यात आलेली आहे. आपण सध्या सिद्धिविनायक मंदिराच्या या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण गणपतीचं सिद्धिविनायकाचं दर्शन घेतोय. पाषाण मूर्तीमध्ये ही जी गणेशाची मूर्ती आहे ती आज नवरात्रीच्या निमित्तानं अतिशय सुंदर अशी सजवण्यात आलेली आहे. आपण सिंहवाहिनी दुर्गादेवीचं दर्शन घेत आहोत. अंबाबाई परिसरातील ही देवी अत्यंत सुंदर असं तिचंही रूप या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आपण सध्या लक्ष्मी देवीचं दर्शन घेतोय. दोन्ही हत्ती जिच्या दोन्ही बाजूला आहेत आणि मध्ये देवी असलेली पाषाण मूर्ती या ठिकाणी अंबाबाई मंदिरामध्ये आहे आणि त्या देवीचं आपण सध्या दर्शन घेत आहोत.
अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं आणि आपल्या अंबाबाई मंदिरामध्ये अन्नछत्र चालवलं जातं. अनेक वर्षांपासून हे अन्नछत्र सुरू आहे. आज नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे, पहिलाच दिवस आहे. अ, कोल्हापूर असतील किंवा कोल्हापूरसहित इतर ठिकाणाहूनही भाविक या ठिकाणी ब-, देवीच्या दर्शनासाठी येत असतात आणि या ठिकाणी अविरत अशी सेवा देणारं अन्नछत्र, अंबाबाईचं अन्नछत्र या ठिकाणी, अ, सुरू आहे. आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भा-, अ, प्रसादाचा, अ, लाभ घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी, अ, अन्न हे शिजवलं जातं. प्रत्येक भाविकांना प्रसादाचा लाभ मिळावा यासाठी या ठिकाणी सेवाही दिली जाते. आपण, अ, या अंबाबाई अन्नछत्राचे, अ, अध्यक्ष राजू मेवेकरी यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत अध्यक्ष राजू मेवेकरी सर आहेत, सरांकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. अन्नछत्राचं कसं नियोजन आपण घातलेलं आहे?
सर्वप्रथम सर्व भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस, त्या अनुषंगाने आम्ही आठ ते दहा हजार भाविक लाभ घेतील असं हे जे नियोजन ह्या ठिकाणी केलेलं आहे. पहिल्यांदा आम्ही सात हजार भक्तांचा प्रसाद तयार ठेवतो. दुपारनंतर नियोजन भक्त बघून हा प्रसाद वाढवला जातो. किंवा किंवा आज आठ हजार ते सात हजार भाविक आज लाभ घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. पण नियोजन आम्ही दहा हजार लोकांचे केलेलं आहे.
अ, त्याचबरोबर क-, टायमिंग कशी ठरवली आहे? अ, जुनी होती तीच वेळ आहे की वेळेमध्ये काही बदल करण्यात आला?
नाही, नवरात्राच्या उत्सवा काळामध्ये गर्दी खूप असते, भक्तांना जाण्या येण्याकरता थोडा वेळ लागतो. त्यामुळे ही वेळ आम्ही सकाळी अकरा ते सायंकाळी चार ही दोन तास वेळ वाढवलेली आहे.
अ, सध्या प्रसाद घेऊन भाविकांच्याकडून जाणून घेऊया, अन्नछत्रामध्ये जो प्रसाद दिला जातो त्याबद्दल काय वाटलं?
अन्नछत्रामध्ये हा प्रसाद हा घरच्या जेवणासारखा आहे आणि प्रत्येक भाविकांनी ह्या प्रसादाचा म्हणजे लाभ घ्यावा. बऱ्यापैकी इथं मला म्हणजे काही विचार नाही, फक्त जिल्हा विचारला. मी सांगलीतला असल्यामुळे मला इथं अन्नछत्र खूप छान आहे जेवण, काय अडचण नाही आहे. सर्व भाविकांनी ह्या प्रसादाचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.
अ, सर, प्रसादाचा आपण आता सध्या लाभ घेऊन आलात. अ, अन्नछत्र जे काही प्रसाद देते त्याबद्दल आपल्याला काय वाटलं, काय भावना?
अन्नछत्र म्हणायला गेलं तर एकच नंबर, कोल्हापुरी भाषेतून सांगायचं असेल तर. आणि जवळपास असं वाटते मला की दिवसातून हजार ते दोन हजार भाविक जेवत असणार. तर जेवणाबद्दल काही शंका नाही, जेवण एकच नंबर आहे. स्वच्छता पण खूप छान आहे. नियोजन एक नंबर आहे समितीचं.
अ, भाविक सध्या प्रसाद घेऊन आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की अन्नछत्रामध्ये जी सेवा दिली जाते ती सेवा कशी आहे?
सेवा एक नंबर आहे आणि लांबून येणाऱ्या भक्तासाठी अगदी एकदम ओकेमध्ये आहे, काही मागायसुद्धा लागत नाही इथं. आणि खरोखर त्यांचा आभार मानायला पाहिजे संस्थांचं त्या. धन्यवाद.
काय वाटलं?
छान वाटलं. प्रसाद चांगला आहे आणि नाश करायचं नाही, सगळं खायचं. छान वाटलं.
कुठून आलाय आपण?
आम्ही बेळगावहून आलो आहे. सगळं छान आहे आणि भक्त एवढे भक्त येतात का नाही, त्याच्यामुळे ह्यांनी काय ठेवलेत नाही हे, त्याच्यामुळे सगळं आनंद आहे. महालक्ष्मी.
मंदिर भाविकांच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी बूथ उभारण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासन मंदिर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये, सर्वांना योग्य ती खबरदारी घेण्यासाठी या ठिकाणी बूथ उभारण्यात आलेला आहे. देवस्थान समितीमार्फत या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्या काळजी घेण्यात आलेली आहे. मोफत वैद्यकीय सेवा देण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. ॲपल सरस्वती मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल असेल, ॲस्टर आधार असेल, यांच्यातर्फे या ठिकाणी ही सेवा दिली जाते. नेमकं काय काय या ठिकाणी प्रथमोपचार असतील किंवा काय उपचार या ठिकाणी केले जात आहेत, माहिती जाणून घेऊया. नवरात्र उत्सवामध्ये व्हाईट आर्मीच्याही दुर्गा म्हणता येईल या सेवेसाठी या ठिकाणी तत्पर झालेल्या आहेत अंबाबाई परिसरामध्ये. नेमकी त्या काय नेमक्या सेवा देतात मॅडम, आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जय हिंद. अ, सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा. आपण गेले पंचवीस वर्ष व्हाईट आर्मी अंतर्गत आपत्ती व्यवस्थापन कक्ष, त्याच्यामध्ये मेडिकल सेवा असेल, गर्दी नियोजन असेल, हिरकणी कक्ष असेल, अशी सेवा आपण देतो आहोत. तर हे दहा दिवस आपण व्हाईट आर्मी अंतर्गत आपली एक अ, साठ ते पासष्ट मुलांची टीम आहे. ह्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील वेगवेगळे कॉलेजेस आहेत, जसं की राजाराम कॉलेज, न्यू कॉलेज, त्याचबरोबर देवचंद कॉलेज आहेत. आणि हे स्वयंसेवक स्व स्वतःच्या स्वयंस्फूर्तीनं इथं येऊन अ, पूर्ण नियोजन करणं, त्याच्यामध्ये मेडिकल कॅम्प आहे. आता ह्या मेडिकल कॅम्पमध्ये आपण अ, जे काही अ, ज्यांना
आरोग्याची उपचाराची गरज आहे
येस, तर त्यांना आपण सेवा देतो. त्याचबरोबर आपल्या आतमध्ये हिरकणी कक्ष आहे. हिरकणी कक्ष येथे बाळाला वगैरे दूध देण्यासाठी आपण एक सेपरेट सुविधा केली आहे. त्याचबरोबर गर्दीचं नियोजन करण्यासाठी देव देवारा परिसरात म्हणजे आतमध्ये गाभारा असेल, महाकाली दर्शन असेल, दर्शन रांग असेल, इथं आपली सेवा चोवीस तास आहे. अशा पद्धतीनं आपण गेले वीस वर्ष सेवा देत आहोत. हां, ह्या दहा दिवसाच्या नवरात्र उत्सवात ज्यांना कुणाला व्हाईट आर्मी अंतर्गत सेवा द्यायची असेल तर त्यांनी तुमचा सहभाग इथं मेडिकल कॅम्प येथे नोंदवू शकता, जेणेकरून ह्यामध्ये असं कोणतंही बंधन नाही आहे, वयाची अट नाही आहे. फक्त तुम्हाला मदत करण्याची इच्छा असावी आणि तुमच्या टायमिंगनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा देऊ शकता.
भाविकांना काय कराल?
भाविकांना आव्हान करण्या करायचं असेल तर की नवरात्रीच्या काळामध्ये सर्वांनी उत्सवाचा आनंद घ्यावा व नियोजन जे करतायत त्यांना मदत करावी.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर श्वेता गायकवाड. मी ॲस्टरमध्ये इमर्जन्सी डिपार्टमेंटमध्ये सी ओ म्हणून काम करते. ॲस्टर आधार हॉस्पिटल हे नेहमीही सेवाभावी वृत्तीनं नेहमी या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सवामध्ये नऊ दिवस मोफत रुग्णोपचार करत असते. तर ह्याच्यामध्ये हायपोटेन्शन होणं, चक्कर येणं किंवा मळमळ, उलटी, सफोकेशनमुळे काही श्वसनाचा त्रास होणं, असे जे काही इमर्जन्सी, कारण इथं फार गर भाविकांची गर्दी असते, तर ह्या वेळेला काही प्रायमरी आपण त्यांना उपचार देऊ शकू ह्या दृष्टीने हे टेंट उभा केलेले असतात. त्याचबरोबर शेजारी हा हा सध्या टेंट आपला राजवाडा पोलीस स्टेशनच्या शेजारी आहे. वैद्यक आपली वैद्यकीय कक्षाची मदत या आमच्याबरोबरच ॲपल सरस्वती आणि व्हाईट आर्मीचे जवान वगैरे आम्हाला ह्याच्यात मदत करत असतात. त्याचबरोबर वन झिरो एटची ॲम्ब्युलन्स पण आम्ही सुविधा ठेवली आहे की अगदी इमर्जन्सी हॉस्पिटलायझेशन जर लागत असेल तर त्या पद्धतीनं आपल्याला रुग्णांना सेवा देता येईल.
भाविकांना काय आवाहन करा?
तर मला असं वाटतं की श्रद्धेचा भाग आहे उपवास, तर सगळ्या महिला भगिनी आपल्या करतात. आई अंबाबाईचा आपण कोल्हापूरचे रहिवासी आहे, पण तरी थोडं तब्येतीचा विचार करून ज्यांना ज्यांचे एज जास्त आहे, ज्यांना हायपरटेन्शन, ब्लड प्रेशरच्या बरोबरच काही शुगरचे मेडिसिन्स चालू आहेत, तर त्यांनी थोड्या गोष्टी टाळाव्यात. लहान मुलांना गर्दीत आणू नये, कारण त्यांना जास्त सफोकेशनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. ओल्डर एज असणाऱ्या लोकांनी गर्दीत येऊ नये असं मला वाटतं.
नवरात्रीचा पहिला दिवस, घटस्थापना झालेली आहे. सर्व देवीच्या दर्शनासाठी अंबाबाई मंदिरामध्ये आलेले आहेत. हा नेमका पहिला दिवस कसा होता याचा आढावा आपण TV NXT MARATHIच्या माध्यमातून घेतला. या ठिकाणी चालू असलेले सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर दवाखाना असेल, पोलीस प्रशासनाकडून दिली जाणारी मदत असेल, या सर्वांचाच आढावा आपण घेतला. पोलीस प्रशासनाचा विचार करायला गेलं तर वीस अधिकारी, त्याचबरोबर दीडशे पोलीस आणि शंभर होमगार्ड असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण आज सर्वच अंबाबाई परिसरातील दिवसभराचा आढावा घेतला. TV NXT MARATHIसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.